नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. काल आलेल्या जाहिरातीमध्ये धर्मदाय आयुक्तालयाअंतर्गत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण एकशे एकोणऐंशी पदाकरिता, त्यामध्ये कर निरीक्षक असेल, वरिष्ठ लिपिक आहे. आपण प्रत्येक पदांचं क्वालिफिकेशन बघत आहोत, शैक्षणिक अर्हता आणि नेमकं कोण फॉर्म भरू शकतो. ऑनलाईन फॉर्म भरणे अकरा सप्टेंबर पासून सुरू झालेले आहे, तीन ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरता येणार आहेत आपल्याला. तरी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे चालून आलेली आहे. धर्मदाय आयुक्तालय सगळ्यात चांगलं डिपार्टमेंट आहे. या ठिकाणी वरिष्ठ लिपिक या पदांच्या त्या पदोन्नती मार्फत भरल्या जातात, परंतु या पहिल्यांदाच सरळसेवेमार्फत ही पद करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर सर्वांनी फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे की शैक्षणिक अर्हता नेमकी काय असणार आहे, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत, तर ते तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये धर्मदाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीस करिता आपण बॅचेस चालू केलेल्या आहेत. यामध्ये निरीक्षक पदाकरिता असेल, वरिष्ठ लिपिक पदाकरिता असेल किंवा लघु टंकलेखक, लघुलेखक, उच्च श्रेणी, निम्न श्रेणी या पदाकरिता तांत्रिक विषयासहित या बॅचेस अवेलेबल आहेत. आणि अगदी कमी शुल्कामध्ये मेगा ऑफर आहे, नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण तुमची एक्झाम होईपर्यंत ही बॅच अवेलेबल होणार आहे. यामध्ये काय असणार आहे, ऑनलाईन बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, तांत्रिक प्रश्नावर जास्तीत जास्त भर असणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स तुम्हाला अवेलेबल करून दिली जाणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. ही एक चान्स आहे, ह्या संधीचा लाभ घ्या, तुम्हाला संधी सोडू नका. म्हणजे मी ऑफरची पण म्हणतोय आणि जाहिरातीमध्ये फॉर्म पण भरा. तर आपला जास्त वेळ न घेता आपण पुढे जाणार आहोत. वरिष्ठ लिपिक पदाकरिता बघा, कालच जाहिरात नऊ तारखेला म्हणजे दहा तारखेला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अकरा तारखेपासून फॉर्म भरणं सुरू झालेले आहे. तर या ठिकाणी गट क चं पद आहे, आपण बघू शकता निरीक्षक आणि निरीक्षकच्या एकशे एकवीस जागा आहेत, पस्तीस हजार चारशे स्टार्टिंग पेमेंट आहे. वरिष्ठ लिपिकच्या एस एट नुसार पंचवीस हजार पाचशे स्टार्टिंग पेमेंट आणि त्याच्या एकतीस जागा आहेत, टोटल एकशे एकोणऐंशी. तर तुमचा फॉर्म भरणे सुरू झालेला आहे. अकरा नोव्हे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत फॉर्म भरता येणार आहेत. आता सगळ्यात महत्वाचं आहे तुमची परीक्षा कधी आहे, तर या ठिकाणी सांगितलेलं आहे परीक्षेचा अंदाजित तारीख ऑक्टोबर ते नोव्हेंबर, एकतर ऑक्टोबरच्या एंडला होईल किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये तुमची परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. आणि परीक्षेच्या अगोदर तुम्हाला सात दिवस हॉल तिकीट हॉल तिकीट परीक्षेचे ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध करून दिले जाणार आहे charity dot Maharashtra dot government dot in या वेबसाईट वरती. तर आपल्याला बघायचं आहे ऑनलाईन फॉर्म भरण्याचं शुल्क ओपन करिता एक हजार रुपये आणि मागास प्रवर्गाकरिता नऊशे रुपये आहे. त्यानंतर फॉर्म कोण भरू शकणार आहे, शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, माजी सैनिक यांच्याकरिता प्रवेश शुल्क, दिव्यांग आणि माजी सैनिक यांच्याकरिता शुल्क माफ आहे, एक रुपया लागणार नाही. ऑनलाईन पद्धतीनेच फक्त शुल्क भरणे गरजेचं आहे. प्रिंट म्हणजे तुम्हाला बँकेत जाऊन शुल्क भरणे गरजेचं नाहीये किंवा स्वीकारलं जाणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर यामधलं सगळ्यात महत्वाचं जे पद आहे ज्याच्याकरिता तुम्हाला म्हटलेलं आहे की सरळ सेवेमार्फत ही पदं पहिल्यांदा निघालेली आहेत. वरिष्ठ लिपिक एकतीस पदं आहेत, प्रत्येक कॅटेगरी करिता जागा आहेत. ओपन करिता सहा, त्यानंतर ईडब्ल्यू एस ला चार, एसईबीसी ला चार आहेत, विमाप्रला एक, ओबीसी ला सहा, एनटीडी एक, एनटीसी एक, एनटीबी एक आहे, विजयला एक आहे, एससी ला दोन आणि sorry S T S C ला चार आहेत आणि एस टी कॅटेगरी करिता दोन जागा आहेत. परत दिव्यांगाकरिता दोन पदे राखीव आहेत, अनाथाकरिता नाहीये याच्यामध्ये. त्यानंतर भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्ताला जागा नाहीये. पदवीधर अंशकालीनला ओबीसी मध्ये एक जागा आहे आणि ओपन करिता एक जागा आहे. माजी सैनिक करिता आहेत जागा, खेळाडूला एकही जागा नाहीये, महिलांकरिता जागा राखीव आहेत. ओके, तर त्यानंतर शैक्षणिक पात्रता काय आहे, अर्हता काय असणार आहे, कोणते विद्यार्थी या ठिकाणी महिला भगिनी किंवा विद्या विद्यार्थी कोणकोणते फॉर्म भरू शकणार आहेत. तर बघा, उमेदवारांनी पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतेही उच्च अर्हता धारण केलेली असावी, म्हणजे पदवी उत्तीर्ण गरजेचं आहे. पदवीधारक उमेदवार कोणत्या विद्यापीठामधनं कोणत्याही शाखेतील पदवी असलेला उमेदवार. तसेच सेकंड क्रायटेरिया, उमेदवारांनी इंग्रजी टंकलेखनाचे चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा किंवा म्हटलेलं आहे, ऑर म्हटलेलं आहे, यथा स्थिती मराठी टंकलेखनात तीस शब्द प्रति मिनिट पेक्षा कमी नसेल इतक्या गतीचे शासकीय व्यावसायिक प्रमाणपत्र, वाणिज्य प्रमाणपत्र, टायपिंग सर्टिफिकेट मराठी थर्टी किंवा इंग्लिश फोर्टी तुमच्याकडे दोन्हीपैकी दोन्हीपैकी एक असेल तरी चालेल. फक्त तुम्हाला पदवी आणि टायपिंग सर्टिफिकेट दोन्हीपैकी एक असणं गरजेचं आहे. ह्या फक्त दोनच क्रायटेरिया तुम्हाला दिलेल्या आहेत वरिष्ठ लिपिक या पदाकरिता फॉर्म भरण्याकरिता. ओके, तर हे तुम्हाला सांगितलेलं आहे. नेमकं फॉर्म कोण भरू शकणार आहे. वयोमर्यादा ओपन करिता अठरा ते अडोतीस आणि कॅटेगरीमध्ये असाल तर अठरा ते त्रेचाळीस, माजी सैनिक दिव्यांग यांच्याकरिता पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. परत एकदा सांगेल, दिव्यांग आणि माजी सैनिकाकरिता शुल्क नाहीये, एक एकही रुपया तुम्हाला लागणार नाही, तुम्ही फॉर्म भरायचा आहे आणि बाकी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा आहे. परत परत ही जाहिरात नाही, पाच वर्षानंतर ही जाहिरात आलेली आहे. धर्मदाय आयुक्तालयाअंतर्गत निरीक्षक पदाकरिता आपण घेतोय बॅच, वरिष्ठ लिपिक असेल किंवा लघुलेखक याचा पण सिलेबस डिक्लेअर होणार आहे, त्याचा सेपरेट तुम्हाला अपडेट दिली जाणार आहे. तर ही तांत्रिक विषयासहित बॅच आहे आणि नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे. कितीमध्ये आहे? नऊशे नव्याण्णव. तुमची एक्झाम कधी हो, नोव्हेंबरला हो, डिसेंबर, कधी पोस्टपोन झाली तरी तुमची बॅच संपणार नाही, म्हणजे व्हॅलिडिटी संपणार नाही, एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी देणार आहोत आपण. तर याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा. ओके, नेक्स्ट अपडेटमध्ये आपण सर्व बघणार आहोत. फॉर्म सगळ्यांनी भरून घ्या, सुरू झालेले आहेत, लिंक आपण खाली देणार आहोत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. Thank you.